दोस्त आहे तो. एकदा होता नमान, इकडं आहे, I love you. एकदा होता नमान, you know Naman, ताम ताम बिदाम, you don't know, you are from Russia or what? You know ना Naman, Naman, yes yes, I am talking about this only. होता नमान. मला हे लय मजा वाटते. मला आकडी सोडून नमान काढूया आपण, पण गव्हर्नमेंटमध्ये सिलेक्ट झालोय हो, साहेबाला सांगून जमणार नाही. तर एखादा तो नमान आणि वग सुडाग्ने पेटलेला राजकुमार, वाघाचं नाव, सगळं राज्य जातं त्याचं, चुलत मालतं येतात आणि मारून सगळं अगदी त्यांचं राज्य जातं. आणि एकटाच राजकुमार रानातनं अभयारण्यातनं दूरच्या नगरात जात असतो. आणि सीन असा, हे रानातनं जातात आणि वाघ येतात, वाघाबरोबर लढाई राजकुमाराची, आणि मारतो, संघर्ष दाखवायचा आणि तिला घेऊन राजकुमारला जातो. असा सीन. ह्या पब्लिक सगळं आणि पलीकडं बसलेला वाघ, सगळीकडं पलीकडं, आणि मधनं जाणार मोकळं. हा, आणि डायलॉग, राणी साहेब आमच्या मागून मागून या, राणी साहेब आमच्या मागून मागून या, व्याघ्र आहे, व्याघ्र असण्याची शक्यता आहे, आणि म्हणून आमच्या समेत तुम्ही या, आमच्या राज्यात गेला मिळत नाही, मात्र माझी सहचरी, माझी पाठीराखीण राणी मात्र राहिली पाहिजे. असं झालंय. मा आपण याच्यासाठी जन्म आहे आपला, याच्यासाठी जन्म आहे आपला. आणि तिकडनं वाघाची एंट्री, हे वाजवायला लागलं, वाजवतं तसं वाजतात. हे वाघाची पोच बघा, वाघाचे कपडे घातलेले, महाद्या महाद्या शनारान पोच घेतली. हा पोच घेतली, आता उडी टाकणार टाकणार तेवढा गावातला मोती कुत्रा आणि बंड्याचा कुत्रा दोघ जोडी. त्याला लय दिवसानं माझ्या काहीतरी बालपट्टीला घावलाय माझा, आज म्हणून सकरात आहे याच्यावर. आणि समोर बुक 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 करायला लागले. हा वाघ असा पोज मध्ये आल्यावर थोडं दोघं समोरून, वाघ त्यांच्याकडे बघतोय, कुत्रा त्यांच्याकडे बघतोय. आता करायचं काय? इकडं वाजवायला लागलं, वाजून दमलं. राजकुमार सांगतोय राणी साहेब आमच्या मागून या. चार पाच दहा पंधरा फेऱ्या झाल्या, वाघ काय येत नाही. वाघ कुत्र्याकडे बघतोय, कुत्रा वाघाकडे बघतोय. करायचं काय? शेवटी महाजन आयडिया काढला, हे मी खरोखरचा वाघ नाही आहे, मी खालच्या वाडीतला म्हाद्या आहे, म्हाद्या. अरे वाघ काय ऐकतोय? हे वाजून दमलं. राणी साहेब, राणी साहेब, आमच्या मागून या, या जंगलातून व्याघ्र दिसत आहे. आणि व्याघ्र काय हे वाजून दमलं. कुत्रा काय तिथनं हटलं नाही, वाघ काय यायला, अरे फाडून खाला नाही मेल्यानी. हे असं आमचं सगळं वाघ. तर ऋषी बुवा, जर तुझ्या अंगात हिंमत असेल तर याक तरी नमान करून दाखव, आणि नसेल जमत तर इथून सरळ खडात जायचं, आमच्याशी दोन हात करायची. ऋषिकेश कदम, अरे भाऊ आला काय, अरे आला काय, विकास लंबोरे बोलता, जय विकास असेल, हे राहुल खवाळे, हे विनोद सच्चे. अरे रात गाजवीन रात, हे काय सांगा शकणे आम्हाला. अरे जन्मदार नाही झालाय. अंडू वांडू समजा का? दोन गाणे घ्यायचे, दोन फरमाईश आहेत. रूप.